नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना mahadbt पोर्टलच्या माध्यमातून पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप दिली जातात. तर या स्कॉलरशिप संदर्भात किंवा या पोर्टलच्या संदर्भात तुम्हाला काही इश्यू असेल किंवा तुम्हाला काही grievance किंवा कंप्लेंट टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. तर कोणकोणत्या कॅटेगरी संदर्भात तुम्ही या ठिकाणी कंप्लेंट टाकू शकता, त्यानंतर ऑनलाईन grievance किंवा कंप्लेंट कशा पद्धतीने फाईल करायचा इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला mahadbt पोर्टलवरती यायचं आहे आणि राईट साईडला grievance सजेशन नावाचा ऑप्शन दिलेला आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता grievance किंवा सजेशनचे इथे ऑप्शन दिसतील. यामध्ये विविध ऑप्शन आहेत, जसं की तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून राहता किंवा तुमचा जिल्हा कोणता आहे तो निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत तुम्हाला स्कॉलरशिप दिली जाते किंवा तुमची SC ST असेल तर ट्रायबल डेव्हलपमेंट आणि SC असेल तर सोशल जस्टिस डिपार्टमेंट सिलेक्ट करू शकता. OBC VJNT SBC department असेल तर OBC SBC VJNT हे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. जे काही डिपार्टमेंट असेल तुमचं, ज्या डिपार्टमेंट अंतर्गत तुम्हाला grievance टाकायचं असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. इत्यादी निवडल्यानंतर विविध प्रकारचे डिपार्टमेंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर स्कीम निवडायची आहेत, कोणती स्कीम आहे, जसं की post matric scholarship OBC student ही एक जनरल आहे किंवा VJNT student असेल, post matric scholarship Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj, त्यानंतर post matric scholarship to SBC student आणि अशाच पद्धतीने tuition fee and examination fee for OBC student, SBC student, VJNT student आणि अशा पद्धतीचे विविध या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एवढ्या या ठिकाणी स्कीम उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही कोणत्या स्कीमसाठी इलिजिबल आहात किंवा तुम्हाला कोणत्या स्कीम अंतर्गत grievance टाकायचा आहे ते तुम्हाला इथे स्कीम निवडायची आहे. त्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीच्या कोणती स्कीम अप्लाय करायची यासाठी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही खाली कमेंटमध्ये किंवा आय बटनवरती तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल, ते तुम्ही पाहू शकता. तर हे झालं स्कीम संदर्भात. त्यानंतर कॅटेगरीमध्ये तुम्हाला grievance टाकायचं आहे की सजेशन करायचं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर grievance मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर grievance सजेशन टाईप, यामध्ये पहिला आहे ॲक्सेसिबिलिटी इश्यू किंवा पोर्टल परफॉर्मन्स इश्यू, हा एक इथे ऑप्शन आहे. त्यानंतर दुसरा आहे ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन. ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता आणि त्यामध्ये अकॅडमिक इयर सिलेक्ट करू शकता. तिसरा आहे ॲप्लिकंट प्रोफाईल. प्रोफाईलमध्ये जी काही पर्सनल माहिती, ॲड्रेस, त्यानंतर इतर डिटेल, अदर डिटेल टाकतो आपण, करंट कोर्स, त्याच्या संदर्भात काही अडचणी असेल तर ते ऑप्शन तुम्ही निवडू शकता. त्यानंतर पुढचं आहे document upload challenges. Document upload करताना काही प्रॉब्लेम येत असेल, PDF, JPG किंवा साईज बरोबर असेल तरीसुद्धा अपलोड होत नसतील डॉक्युमेंट, तर तुम्ही हे ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर पुढचं आहे scholarship amount not received. Scholarship तुम्हाला रिसीव्ह नसेल झाली मागच्या वर्षीची किंवा या वर्षीची किंवा मागची कधीची, ते तुम्ही इथून जे काही grievance आहे ते टाकू शकता. त्यानंतर पुढचं आहे इन्स्टिट्यूट रजिस्ट्रेशन, हे आपल्या कामाचं नाही आहे.
त्यानंतर पुढचं नेक्स्ट जर पाहिलं तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन, ॲप्लिकंट या ठिकाणी log in, new applicant registration किंवा ॲप्लिकंट लॉग इन. कोणाचं न्यू रजिस्ट्रेशन होत नसेल किंवा ॲप्लिकंट लॉग इन करताना काही प्रॉब्लेम येत असेल पासवर्ड युजर नेम टाकल्यानंतर, तर ते या ऑप्शन अंतर्गत कंप्लेंट इथे टाकू शकता. त्यानंतर अदर इश्यूमध्ये अदर काही असेल तर ते, त्यानंतर लॉग इन इश्यू असेल तर लॉग इन करताना प्रॉब्लेम असेल तर ते डॉक्युमेंट अपलोडचा आपण पाहिलेला आहे. त्यानंतर upload and view issue, uploaded document view issue म्हणजे अपलोड केल्यानंतर व्ह्यू नसेल, दिसत नसेल डॉक्युमेंट तर ते. त्यानंतर ॲप्लिकंट डिटेल व्ह्यू इश्यू, तुमचा फॉर्म दिसत नसेल तर ते आहे. त्यानंतर सेंड बॅक फॉरवर्डेड, कधी कधी आपला फॉर्म काही त्रुटीमध्ये आला तर ते कॉलेजवाले सेंड टू the back करतात, तर ते आपल्या लॉग इनला फॉर्म दिसत नाही. अशा स्थितीमध्ये तुम्ही हे ऑप्शन निवडून तुमचं जे काही ॲप्लिकेशन ID आहे तो इथे शेअर करून कंप्लेंट टाकू शकता. त्यानंतर बाकी इथे लॉटरी रिपोर्ट इश्यू असेल किंवा जे काही प्री सँक्शन लेटर असेल किंवा रिसेट, हे आपल्या इथे एवढं जास्त कामाचं नाही आहे डॉक्युमेंट. त्यानंतर खाली एक महत्त्वाचा आहे OTP issue. हा सुद्धा इश्यू बऱ्याच जणांना येतो रजिस्ट्रेशन करताना. OTP issue जे आहे ते OTP issue येत असेल तर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट करून तुमचं जे काही grievance आहे ते टाकू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड इश्यू, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे या ठिकाणी grievance किंवा सजेशन आहे ते तुम्ही कारण निवडल्यानंतर तुम्हाला अकॅडमिक इयर निवडायचं आहे आणि कमेंट्समध्ये जे काही थोडक्यात तुम्हाला माहिती लिहायची असेल ती माहिती तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर याच्या संदर्भात जे काही तुमचा इश्यू असेल त्याच्या संदर्भात तुम्हाला एक स्क्रीनशॉट अटॅच करायचा आहे, स्क्रीनशॉट काढून आणि इथे जे काही कॅप्चा आहे तो टाकून इथे सबमिटवरती क्लिक करायचा आहे. तर आता या ठिकाणी मी सर्व माहिती इथे भरून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला थोडक्यात जे काही माहिती असेल ज्या संदर्भात तुमचा इश्यू असेल किंवा कंप्लेंट असेल, आत्ताच आपण पाहिलेलं आहे कोणकोणत्या जे काही कोणकोणत्या तुम्हाला अडचणी येत असेल, कोणकोणत्या जे काही ऑप्शन असेल, कोणकोणत्या प्रश्न असतील त्या संदर्भात तुम्ही इथे कंप्लेंट टाकू शकता, ते पाहू शकता. यापैकी तुमचं जे काही प्रॉब्लेम असेल पोर्टल संदर्भात ते तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित भरून सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर जे काही तुम्ही स्क्रीनशॉट जोडला असेल ते अशा पद्धतीनं मेसेज येईल, grievance सक्सेसफुल सबमिटेड, आणि ईमेलवरती सुद्धा मेसेज येईल. त्यानंतर ओके करायचं आहे. तुमची कंप्लेंट सक्सेसफुल जे काही सबमिट आहे ते झालेली आहे. त्यानंतर तुमचं अकाउंट इथे लॉग इन असेल, ऑलरेडी तयार असेल या पोर्टलवरती, तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर लेफ्ट साईडला grievance सजेशन डॅशबोर्ड नावाचा ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आत्तापर्यंत तुम्ही किती कंप्लेंट टाकलेल्या आहेत त्याचा टोकन नंबर पाहू शकता. आत्तापर्यंत कंप्लेंट ओपन आहे की क्लोज आहे त्याचा स्टेटससुद्धा तुम्ही इथून पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जे काही कंप्लेंट केली होती त्यावरती काय उत्तर मिळालेलं आहे ते पाहण्यासाठी टोकन नंबरवरती क्लिक करायचं आहे. तर आता पाहू शकता इथे टोकन नंबरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या टीमकडून तुम्हाला कोणतं ॲन्सर इथे मिळालेलं आहे ते ॲन्सर तुम्ही इथे वाचू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा जर mahadbt scholarship portal संदर्भात काही अडचणी असतील फॉर्म भरताना किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं जे काही grievance आहे ते सबमिट करू शकता आणि तुमच्या अडचणीवर सोल्युशन मिळवू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटली तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.